त्याचप्रमाणे स्वराज्य जननी जिजामाता ही सोनी मराठीवरची सिरियल आहे, त्यातही मला जिजामातांची भूमिका करायला मिळालं, हेही माझं भाग्य आहे. मला असं वाटतं की एक आई काय असू शकते आणि एक आई काय घडवू शकते ह्याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रामध्ये जर काही असेल तर ते जिजाऊंचं आहे. जिजाऊंनी फक्त महाराज नाही घडवले तर जिजाऊंनी एक इतिहास घडवला, जिजाऊंनी एक पिढी घडवली त्यावेळची, जी आत्तापर्यंत आपल्यामध्ये आहे. आज आपण महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सुद्धा महाराष्ट्र दिन साजरा ह्याच कारणासाठी करू शकतो की एका माऊलीने ते स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात उतरण्यासाठी तिने खूप त्याग केला होता. प्रत्येक आई त्याग करतच असते, प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी लढतच असते, पण आपल्या मुलांनी समाजासाठी, देशासाठी काहीतरी करावं हा विचार आणि ह्याचा पायंडा पाडणारी जी स्त्री होती ती म्हणजे जिजाऊ. अशा जिजाऊची भूमिका मला करायला मिळाली ह्याचं मी भाग्य समजते. आणि मला असं वाटतं महिला दिनाच्या निमित्ताने अनेक वेळेला अनेक जणांचे बाईट्स घेत असतात की तुम्ही महिला दिन आणि हे आणि ते, तर मला नेहमी असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रातनं अशा महिला एक एक निर्माण झाल्या त्या मातीतनं, त्यापैकी जिजाऊ अशी एक आई आहे जिनी फक्त आपल्या मुलाचा किंवा आपल्या स्वराज्याचा विचार न करता, म्हणजे फक्त महाराष्ट्र निर्माण करायचा असं नाही, अशी एक पिढी आणि असा एक देश घडवण्यासाठी खूप मोठा हातभार दिलाय आणि त्याची प्रेरणा आता आपण सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.